ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात मी निलिमा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. मंडळी, भारतीय शेतीची परंपरा ही फार जुनी आहे. अगदी प्राचीन काळापासून ते रासायनिक खतांचा वापर सुरू होईपर्यंत आपल्याकडे जनावरांपासून येणारं शेणखत, पालापाचोळा किंवा गवताची पेंडी यासारख्या खतांचा वापर करून नैसर्गिक पद्धतीने शेती केली जायची. म्हणजे आपण प्रारंभापासूनच सेंद्रिय शेतीशी निगडीत आहोत. पण गेल्या काही वर्षांपासून अतिरिक्त रासायनिक खतांचा वापर, कीटकनाशकांचा वापर यामुळे जमिनीचं तंत्र बिघडलंय आणि त्याचा परिणाम जमिनीच्या आरोग्यावर आणि उत्पादकतेवर होतोय. खरं तर जमिनीचं आरोग्य हे भौतिक, रासायनिक आणि जैविक गुणधर्मावर अवलंबून असतं. या सगळ्याचं बळकटीकरण करणारा महत्त्वाचा घटक म्हणजे सेंद्रिय कर्ब. परंतु आता सद्यस्थितीत सेंद्रिय कर्बाचं प्रमाण हे अतिशय अल्प प्रमाणात झालं आहे. यामागचं कारण म्हणजे जमिनीची धूप होणं, त्याबरोबर अतिरिक्त केमिकल किंवा रासायनिक कीटकनाशकांचा वापर होणं. तर आपण या सेंद्रिय कर्बाचं प्रमाण कसं वाढवू शकतो, याचं व्यवस्थापन कशा प्रकारे करू शकतो आणि या नियोजनातून आपण उत्पादकता कशी सुधरवू शकतो, याबरोबरच मृदेचं आरोग्य देखील कसं सुधरवू शकतो, या सगळ्या मुद्द्यांवर आज आपण सखोल चर्चा करणार आहोत. आपला आजचा विषय आहे सेंद्रिय कर्बाच्या नियोजनातून कोकणातील जमिनीची सुधारणा आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपण आमंत्रित केला आहे डॉक्टर प्रफुल्ल अहिरे. कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्र, कृषी विद्यापीठ, दापोली, जिल्हा रत्नागिरी येथे सर सहाय्यक प्राध्यापक म्हणून सध्या कार्यरत आहेत. तीस ते बत्तीस वर्षाचा सरांना या फील्डमधला अनुभव आहे आणि त्याच अनुषंगाने सर आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
तर सर, सध्याच्या परिस्थितीत पाहायला गेलं तर सेंद्रिय शेतीकडे सगळ्यांचा कल वाढला आहे. जिकडे तिकडे सेंद्रिय शेतीबद्दल बोललं जातं. खरं तर अतिरिक्त रासायनिक कीटकनाशक वगैरे किंवा जमिनीची धूप होणं, आता ह्या सगळ्या गोष्टी लोकांच्या लक्षात आलेल्या आहे आणि सेंद्रिय कर्ब हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. तर सुरुवातीला सेंद्रिय कर्ब म्हणजे काय मला थोडक्यात सांगा.
बरोबर. सेंद्रिय कर्ब जो आहे हा जमिनीत उपलब्ध आहे.
आता सेंद्रिय कर्ब काय हा बऱ्याचशा लोकांना माहितीच नाही आहे.
हं, हं.
इव्हन जी सूक्ष्मद्रव्ये जमिनीमध्ये आहेत त्याचीसुद्धा अनभिज्ञता आहे.
हं, हं.
आणि सेंद्रिय कर्ब म्हणजे काय की वनस्पतींचे अवशेष किंवा जिवंत किंवा मेलेले किंवा मृत आपण जनावर म्हणू आणि सूक्ष्मजीव यांच्या प्रक्रियेतून जो निर्माण होतो पदार्थ तो म्हणजे सेंद्रिय कर्ब.
हं, हं.
तो आपल्याला दिसत नाही, पण सेंद्रिय कर्ब जोपर्यंत जमिनीत नाही तोपर्यंत तुमच्या पिकाला उगवण क्षमता चांगल्या प्रमाणात मिळणार नाही.
बरोबर.
त्याचप्रमाणे जर सूक्ष्मजीव म्हणजे मायक्रो ऑर्गॅनिझम किंवा वनस्पतीची पानं, त्यांच्या फांद्या, अशी कचरा किंवा शाकाहारी काही पदार्थ असतात, यापासून यांच्या विघटनातून जो पदार्थ जमिनीमध्ये तयार होतो तो सेंद्रिय कर्ब.
हं, हं. हं, हं.
आणि सेंद्रिय कर्बाची महत्त्वाची जी भूमिका आहे सेंद्रिय कर्बाची ही म्हणजे जलधारण क्षमता वाढवणे आणि पोषण तत्व जी आहेत ती जास्त प्रमाणात उपलब्ध करून देणे, त्यांना चालना देणे, जी की वनस्पतीला फार फायदेशीर आहे.
हं, हं. थोडक्यात म्हणजे जमिनीचं बळकटीकरणच सेंद्रिय कर्बातून होतं. निश्चित सर, आता आपण आज कोकण किनारपट्टीच्या भागाबद्दल आज आपण बोलणार आहोत.
नक्कीच.
तर खरं तर तिथली मृदा वेगळी आहे. तर अशा दमट हवामानात साधारणतः कृषी कशा प्रकारची मृदा आढळून येते आणि आता अलीकडच्या काळात सेंद्रिय कर्बाचं जे काही अल्प प्रमाण होत चाललंय, सेंद्रिय कर्ब नामशेष होत चाललंय, तर यामागचं काय कारण आहे?
जर तुम्ही विचार केला तर कोकण किनारपट्टी किंवा कोकण प्रदेश हा अगदी आपला पालघर जिल्हा ते अगदी सिंधुदुर्ग जिल्ह जिल्ह्याची जी बॉर्डर आहे म्हणजे वेंगुर्ला इथपर्यंत हा सगळा भाग पसरलेला आहे कोकण.
हं. हं, हं. अच्छा.
आणि याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्र प पद्धतीच्या जमिनी आढळतील. जर तुम्ही पालघरच्या साईडला गेला तर तुम्हाला मध्यम काळी अशी जमीन मिळेल.
हं, हं.
रायगड जिल्ह्यामध्ये जर आलात तिथे सुद्धा मध्यम काळी अशी जमीन मिळू शकेल. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आल्यानंतर तुम्हाला एक the लॅट्रॅटिक सॉईल म्हणजे आपण जांभायुक्त जमीन, माती ही आपल्याला जास्त प्रमाणात मिळते.
जांभी मृदा. हं, हं.
आणि ह्या मातींमध्ये काय होतं की एक तर आपल्याला माहिती आहे कोकण प्रदेश हा दुर्गम भाग आहे आणि इथे डोंगर दऱ्या हे जास्त प्रमाणात असल्यामुळे जी उपयुक्त जी जा जमीन पाहिजे आपल्याला ती फार अत्यल्प कमी प्रमाणात आपल्याला मिळते आणि त्यामुळे हा प्रकार जो जमिनीचा प्रकार आहे हा आपल्याला ह्या कोकणामध्ये पाहायला आढ मिळतो.
बरोबर. हं, हं, हं. हं, हं. अच्छा.
आता याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब बाबा का कमी आहे हा मोठा प्रश्न आहे.
हं, हं.
आणि निश्चितच कारण आपल्याला माहिती आहे की कोकण प्रदेश हा पावसाळी प्रदेश म्हणून ओळखला जातो, जिथे की साधारणतः साडेतीन ते चार हजार मिलीमीटर पाऊस दरवर्षी पडत असतो.
बरोबर. हं, हं.
आता तो पाऊस एवढा असतो की त्याच्यामुळे जमिनीची धूप होते. जेव्हा आपण मगाशी बोललात की जमिनीची धूप होते तर त्याच्याशी निगडीत आहे.
हं, हं. हो.
ती जमिनीची धूप का होते तर अति पावसाचा प्रदेश किंवा अति पाऊस पडल्यामुळे जमिनीची धूप होते आणि ती सगळी मातीचे जे वरचे कण आहेत, सूक्ष्मजीव आहेत, ते सगळे वाहून जातात आणि त्यामुळे जमीन नापीक बनते, पोषक द्रव्यांची तिथे कमतरता होते.
हं, हं. पोषक द्रव्यांची कमतरता.
दुसरा जर भाग बघाल तर आजची होणारी जंगल कटाई, जंगलतोड खूप प्रमाणात आपल्याला इथे आढळते.
बरोबर. हं.
कोकणात तुम्ही जर गेलात, कारण एकतर टेकडीवरती किंवा डोंगरावरती जी जंगलं पसरलेली आहेत आणि त्या जंगलाचा आजकाल वारेमाप त्याची कटाई सगळी चाललेली आहे आणि ती कटाई झाल्यामुळे तो एक प्रकार आहे की जो सेंद्रिय कर्ब नष्ट करतो.
हं, हं. हं, हं.
आता ते करताना सुद्धा दुसरा विचार परत तुम्ही असा बघा की दरडोई कमी असलेलं पशुधन उत्पन्न.
बरोबर.
पूर्वी जी पारंपरिक पद्धत किंवा परंपरागत जी चालत आलेल्या काही गोष्टी होत्या त्या फार फार महत्त्वाच्या होत्या, जे आज आपण सोडून दिलेल्या आहेत, तर त्या पुन्हा मिळाल्या पाहिजेत.
हं, हं, हं. हो.
कारण पशुधन ज्याच्यापासून आपल्याला उपयुक्त असं शेणखत मिळतं आणि त्या शेणखतातून आपल्याला जास्त प्रमाणात सेंद्रिय कर्ब आपण जमिनीला देऊ शकतो.
हं, हं.
पूर्वी ते लोक पारंपरिक शेतीमध्ये जमिनीची मशागत करताना शेणखत वापरायचे, सुकं शेण वापरायचे आणि पालापाचोळा वापरायचे.
हं, हं. हं, हं.
आता काय झालेलं आहे, ग सगळी गुरं ह्यांनी कमी झाल्यामुळे आणि तिथले जी तरुण पिढी आहे, युवक पिढी, ही सगळी शिक्षण मिळाल्यामुळे नोकरीसाठी मुंबईत जातात आणि घरी राहतात ते वयस्कर आई वडील असे सगळे असतात आणि त्यामुळे शेतीकडे बघायला यांचं दुर्लक्ष झालेलं आहे.
हं, हं. अच्छा. हं, हं.
आणि या जमिनीचा प्रकार जरी तुम्ही इथला बघितलात तर मगाशी सांगितल्याप्रमाणे पावसाचा प्रदेश आहेच, पण दुसरी गोष्ट म्हणजे रासायनिक खतांचा अवारेमाप वापर. आणि रासायनिक खतं ठीक आहेत, त्याचा वापर हा नियंत्रित असायला पाहिजे. तो आता काय झालेलं, प्रत्येकाला काय झालं आहे, आज झाड लावलं की उद्या फळ मिळायला पाहिजे, लोकांना थांबायला नको आहे आणि हेच तिथे गडबडलेलं आहे सगळं. कारण रा रासायनिक खतांचा वारेमाप वापर केल्यामुळे काय झालं आहे, जमीन नापीक बनली आणि त्यामुळे आज जो आपण पर्यावरणाचा समतोलता जी जमिनीमध्ये पाहिजे ती आज कमी झालेली आहे.
बरोबर. हं, हं. तर आता तुम्ही म्हणाले पशुधनाची कमतरता. खरं तर आपली भारतीय संस्कृती आणि आपल्या शेतीचा पायाच पशुधन आहे. पण सध्या जर आपण विचार केला तर खूप तांत्रिकतेचं जे काही प्रमाण वाढलेलं आहे त्यामुळेच आपण म्हणू शकतो की ह्या गोष्टींचा वापर कुठेतरी कमी झाला आहे. आता कर्बाचं प्रमाण कमी झालंय तर साधारणतः सद्यस्थितीत आपण विचार केला तर कोकण कोकणातल्या मृदेत सेंद्रिय कर्ब तरी किती प्रमाणात आहे?
कोकणमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचा सेंद्रिय कर्बाचा आपला प्रमाण आढळू शकतं. काही ठिकाणी आपल्याला तुम्हाला झिरो पॉईंट दोन टक्केपेक्षा सुद्धा कमी मिळेल.
हं, हं, हं.
काही कोकणच्या विभागात जर तुम्ही गेला तर काही ठिकाणी तुम्हाला पॉईंट वन पर्सेंट म्हणजे पॉईंट एक टक्क्याच्या प्रमाणात मिळू शकतं.
अच्छा.
काही ठिकाणी अगदी तुम्हाला मॅक्झिमम जास्तीत जास्त दीड टक्क्यापर्यंत तुम्हाला या कोकण प्रदेशात सेंद्रिय कर्बाचं कार्य तुम्हाला मिळू शकेल किंवा उपलब्धता तुम्हाला मिळेल.
हं, हं. हं, हं.
खरी सेंद्रिय कर्बाचं प्रमाण जर चार टक्केपेक्षा असेल किंवा चार टक्के असेल तर सर्वोत्तम सेंद्रिय कर्ब आपण त्या जमिनीला देतोय आणि त्याच्यामुळं पिकांची वाढसुद्धा अगदी जोरदार होण्यातली आहे आणि त्याचं उत्पादनसुद्धा फार चांगल्या प्रमाणात मिळू शकतं.
अच्छा. अच्छा.
पण मी बोललो ना की याचा काय आलं आहे की हा सेंद्रिय कर्ब जो आहे आज पावसाळी प्रदेश असल्यामुळे पावसाच्या माध्यमातून जर विचार केला त्यामुळे तो स-, सर्व कर्ब जो आहे तो सगळा म्हणजे लिचिंग आपण म्हणतो वाहून जातो आणि त्यामुळे तो तेवढा मला प्राप्त होत नाही.
हं, हं, हं. हं, हं. नाहीसा होतो. हां, हां. वाहून जातो, बरोबर. मग सर आता कोकणातल्या जमिनीची आपल्याला सुधारणा करायची असेल तर या सेंद्रिय कर्बाचं काय महत्त्व आहे मग?
नक्कीच सेंद्रिय कर्ब सुधारायचा आपल्याला जर असेल तर अशा आमच्या बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांनी बरेचसे काही तंत्रज्ञान अवलंबले आहे.
हं, हं.
किमान प्रत्येक शेत शेतकऱ्यांनी निदान एक गाय, एक म्हैस किंवा कुक्कुटपालन ह्या सर्व गोष्टी किंवा ह्या जनावरांचा वापर केला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आता आपल्याला माहिती आहे की कोकणामध्ये जास्त प्रमाणात भातशेती केली जाते. आता कोकणामध्ये नुसती भातशेती केली जात नाही.
हं, हं.
आज तिथे जर फळांच्या दृष्टीने विचार केला तर आपल्याला माहिती आहे हापूस आंबा, काजू किंवा फणस, चिकू, कोकम, सुपारी, नारळ हे सगळी आज फळझाडं आपल्याला कोकणात पाहायला मिळतात.
हं, हं. मुख्य पीक कोकणातले. हं, हं. हं, हं. कोकणातच मिळतं.
आणि त्याचप्रमाणे लोकं आता उपजीविकेसाठी तिथे फक्त आपल्याकडे भात, नागली, वरी या प्रकारची ती पिकं घेतात आणि पावसाळा गेल्यानंतर मग तिथे त्या ओलाव्यावरती तिथे ती कडधान्य घेतली जातात.
हं, हं. अच्छा. हं. अच्छा.
अर्थात तो काही ठरा ठराविक भागामध्ये ते घेतली जातात, पण काही ठिकाणी जास्त प्रमाणात जर बघितलं तर काजू, आंबा याच्या तुम्हाला बागा मिळतील.
आमची माती आमची माणसं.
कोकणातील जमिनीचं उत्खनन पण फार जास्त प्रमाणात होतंय, तर यामागचं काय कारण आहे?
याच्यासाठी काय झालं आता बघा की कोकण विभाग जर म्हणलं तर आज सगळे जे पर्यटक आकर्षले जातात कशासाठी, तर समुद्र आहे.
हो, पर्यटक. हो. समुद्र किनारा.
मग ते अगदी गोवा असेल, इकडे अलिबाग असेल, इकडे आमचं रत्नागिरी, दापोली, मुरुड या ठिकाणी एवढे पर्यटक येतात आणि निसर्गरम्य वातावरणात कोणाला आवडणार नाही बरं राहायला, हा एक महत्त्वाचं.
हं. पर्यटकांचं आकर्षण असतं.
त्यामुळे काय झालं आहे की ब बऱ्याचशा शहरी लोकांनी तिथे बऱ्याचशा जागा घेऊन टाकल्या, मोठमोठे प्लॉट घेतलेले आहेत आणि ते घेताना त्यांनी त्या जमिनीचा अंदाज घेतला नाही की कुठल्या पद्धतीने आपण त्याची बांधबंदी करायला पाहिजे किंवा काय.
अच्छा. हं, हं.
त्याचं उत्खनन एवढ्या प्रमाणात गेलेलं आहे की उत्खनन झाल्यामुळे सुद्धा सेंद्रिय कर्ब नष्ट व्हायला लागला. काही ठिकाणी जर आम रत्नागिरी जिल्ह्यात बघाल, आता वीटभट्टी सुरू झालेली आहेत.
हं, हं. अच्छा.
आता वीटभट्टी सुरू झाली म्हटल्यानंतर ती खोल खणता खणता सगळा सेंद्रिय कर्ब निघून जातो.
हं, हं.
नो डाऊट, फक्त त्याच्यामध्ये एक आहे की सेंद्रिय कर्बाचं मी मगाशी आपल्याला बोललो नाही की सेंद्रिय कर्बाचं एक साधारणतः पंधरा ते वीस सेंटीमीटर, मॅक्झिमम तीस सेंटीमीटर या टॉप सॉईल जी आम्ही म्हणतो त्या लेअरमध्येच या सेंद्रिय कर्बाचं उत्पन्न होत असतं आणि त्यामुळे ती वरची सॉईल निघून गेल्यामुळे खाली सेंद्रिय कर्ब तुम्हाला जास्त प्रमाणात मिळणार नाही आणि त्यामुळे हळूहळू हा सेंद्रिय कर्ब कमी कमी होण्याच्या मार्गावरती झालेला आहे.
हं, हं. अच्छा. मिळणार नाही. नष्ट होतो.
मग आता याच्यासाठी काय परत, तर जसं भातखाचरं जे आहेत जिथे नागलीवरी घेतली जातात तर याच्यामध्ये गिरीपुष्पाचा पाला म्हणजे ग्लिरिसिडिया आपण म्हणतो, ताग, धैंचा, ग्लिरिसिडिया यांच्यासारखी जर झाडं आपण लावली गेली तर त्याचा निश्चित आपण ते कारण त्याला काय फार मोठं आपल्याला खर्चिक काही नाही आहे शेतकरी बंधूंना, काय आपल्याला फक्त तो पाला घ्यायचा आहे आणि तो जमिनीमध्ये गाडा गाडायचा आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. नाही.
म्हणजे ज्यावेळेला तुम्ही भात लागवड करता त्यावेळेला त्याच्या आधी कोळवणीच्या मागे त्याला गाडला जातो आणि त्याच्यापासून चांगल्या प्रमाणात नत्र उपलब्ध होतं.
हं, हं.
तर ह्याप्रमाणे त्यांनी जर शेतकरी गेले तर मला वाटत नाही की सेंद्रिय कर्ब आपण निदान जो आपल्याला आवश्यक आहे तो आपण आपल्या पिकांना देऊ शकतो.
हं, हं. थोडक्यात म्हणजे शेतीची जागा आता तिथे हॉटेल्स, रिसॉर्टसाठी वापरली जाते म्हणूनही कमी झालंय तिथलं प्रमाण.
निश्चित झालेला आहे.
सर, आणि जैविक कर्बाची पातळी पण कमी झाली, त्याचं काय कारण आहे?
जैविक कर्ब म्हणजे तीच आहे, पातळी कमी झालेला कारण तोच आहे ना की एक तर दरडोई जे पशुधन कमी झालेलं आहे, नंतर तुमचं जमिनीचं उत उत्खनन झालेलंच आहे.
हं, हं.
दुसरी अजून एक महत्त्वाची, पाण्याचा अनियंत्रित वापर शेतीमध्ये.
अच्छा.
आता एक आहे की आपल्या कोकणातील जमिनी जर म्हटले तर रेट ऑफ पर्क्युलेशन जास्त आहे, म्हणजे पाणी साठवण जी श हे पाहिजे जलधारण क्षमता ही आज कोकणाच्या जमिनीमध्ये कमी आहे.
हं, हं. अच्छा.
आता एवढा सगळा पाऊस पडतो तीन हजार म मिलीमीटर, समजा एके दिवशी जरी अगदी अडीचशे तीनशे मिलीमीटर जर पाऊस पडला तर दहा मिनिटात तुम्हाला पाणी तिथे दिसणार पण नाही.
हं, हं.
तेच जर तुम्ही घाटमाथ्यावर जा की बघा, जरी तो थोडा पडला तरी ती सगळी माती ओली झालेली दिसते, पाणी धरून ठेवण्याची क्षमता चांगली आहे.
अच्छा. हं, हं.
इकडे रेट ऑफ पर्क्युलेशन जास्त आहे कोकणामध्ये आणि त्यामुळे काय होतं, पाणी जी जलधारण क्षमता आहे ती मातीची ही सगळी कमी झालेली आहे.
अच्छा. हं. आता तुम्ही हे सांगितलं सर, यातून मला पुन्हा एक प्रश्न पडतो की मृदेची तिथल्या मातीची संरचना आणि जलधारण क्षमता यांचा परस्परांशी काही संबंध आहे का मग?
निश्चित आहे, कारण सेंद्रिय कर्ब आणि मातीची संरचना फार महत्त्वाची आहे. कारण झालेलं आहे सेंद्रिय कर्ब जर त्या आमच्या कोकणाच्या मातीमध्ये जर जास्त प्रमाणात उपलब्ध असेल तर सेंद्रिय कर्बाचं एक मुख्य कार्य म्हणजे असं आहे की मातीची संरचना आहे, म्हणजे मातीचे जे कण आहे, बाइंडिंग क्वालिटी जी आहे ती सेंद्रिय कर्बामध्ये आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा. हो.
मातीच्या कणांना तो धरून ठेवतो सेंद्रिय कर्ब, आणि मातीच्या कणांना धरून ठेवल्यामुळे काय झालं, जी पोषक तत्व जी आहेत म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस, पालाश किंवा इतर सूक्ष्म अन्नद्रव्य जी आहेत ही त्यांना सहजपणे पिकांना उपलब्ध केली जातात जर ती बाइंडिंग कॅपॅसिटी त्या मातीमध्ये असेल तर.
हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं. हं, हं.
आणि ती बाइंडिंग कॅपॅसिटी कशामुळे असेल तर जो अवेलेबल त्याच्या उपलब्ध जो सेंद्रिय कर्ब आहे तो त्याचं काम करतो.
हं, हं. हं.
आणि त्याचप्रमाणे दुसरी एक गोष्ट महत्त्वाची आहे की त्याच्यामुळे पाणी धरण्याची क्षमता, बाइंडिंग कॅपॅसिटी त्या मातीमध्ये त्या कणांमध्ये असल्यामुळे पाणी धरून ठेवण्याची क्षमता त्याची वाढते आणि ते मग इतर वनस्पतींना पोषण तत्वाद्वारे दिले जातं.
वाढते, बरोबर. हं, हं. मिळते. नक्की सर, आता आपण आपल्या महत्त्वाच्या मुख्य मुद्द्याकडे वळूया. आपला आजचा विषय आहे की कोकण पट्ट्यातील जमिनीची सुधारणा. तर काय सांगाल, सेंद्रिय कर्बाचं नियोजन आपण कसं केलं पाहिजे की आपण इथल्या जमिनीची सुधारणा करू शकू? काय उपाययोजना सुचवाल तुम्ही?
सेंद्रिय कर्बासाठी बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की आपण त्या वापरल्या गेल्या तर निश्चित आपण त्याच्यामध्ये उत्पन्नात वाढ घेऊ शकतो.
हं, हं.
आणि मेन म्हणजे जमिनीची जी उपजीविकता आहे किंवा उपजीविकता आहे ती आपण टिकवू शकतो. आता याच्यामध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण तो सेंद्रिय खत निर्मिती आहे.
हं, हं.
आता नुसतं मी आता शेणखत मी सांगितलं, आता त्यावेळेला शेणखत होतं म्हणून शेतकरी वर्ग हा शेणखताचा वापर करायचा किंवा गिरीपुष्प पाला असे ते वापरायचे, ग्रीन मॅन्युअर आपण त्याला म्हणतो.
हो. हं, हं.
आता हळूहळू काय झाले आहेत, नवीन बदल झालेले आहेत की आता आपल्याकडे व्हर्मी कंपोस्ट झालेला आहे, गांडूळ खत ज्याला आपण म्हणतो, ओके.
हो.
नंतर आज बकऱ्यांपासून किंवा शेळ्या मेंढ्यांपासून जे लेंडी खत मिळतं त्याचा वापर होतो.
हं, हं.
आज मार्केटमध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर जैविक खतं म्हणून आज मार्केटमध्ये यायला लागलेले आहेत. म्हणजे ती काय जैविक खतं म्हणजे काय, तर P S B, phosphorus solubilizing bacteria किंवा व्हॅसिक्युलर अर्बॅस्क्युलर मायकोरिझा म्हणजे व्हॅम आपण त्याला म्हणतो, ज्याचं ज्याच्यामध्ये जैविक खते किंवा सूक्ष्म अन्नद्रव्ये खेचून घेण्याची, जमिनीत देण्याची ताकद ह्या जैविक खतामध्ये असते.
हो, बरोबर. हं, हं, हं. अच्छा. हं, हं.
आणि ह्या जैविक खतामध्ये एक चांगलं आहे की साधारणतः तुम्ही आता समजा दहा किलो बियाणं असेल तर दहा किलो बियाण्याला एक साधारणतः अडीचशे ग्रॅम पॅकेट म्हणजे पंचवीस ग्रॅम तुमच्या एक किलो बियाण्याला तुम्ही चोळावं, सावलीत ठेवावं आणि इमिडिएटली दोन तासाने त्याची पेरणी करावी.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे त्याच्यामुळे काय होतं की ते आतमध्ये जमिनीतील जे सूक्ष्म कण आहेत किंवा अन्नद्रव्य आहेत यांना बाइंड कॅपॅस म्हणजे बाइंडिंग एनर्जी घेऊ मिळते आणि ती बाइंडिंग एनर्जी मिळाल्यामुळे ती सगळी पोषक तत्व जी आहेत, नायट्रोजन, फॉस्फरस किंवा कॅल्शियम किंवा सूक्ष्मद्रव्य इतर जी आहेत, ही अगदी सहजपणे त्यांना उपलब्ध होतात.
हं, हं. अच्छा. हं, हं.
कशातून? तर जैविक खताच्या मार्फत.
जैविक खतातून.
तर त्यामुळे जैविक खताचा आजकाल वापर चांगलाच आहे,
हं. मग आपण सुरुवातीला रासायनिक खतांबद्दल बोललो सर, आणि रासायनिक खतांचा वापर आता सद्यस्थितीत जास्त होतो. तर रासायनिक खते आणि जैविक खते यांचा काय एकमेकांशी काय संबंध आहे आणि एका वेळेस आपण ते दोघी वापरू शकतो का?
निश्चित वापरू शकतो. पण एक सांगू इच्छितो तुम्हाला की पूर्वीपासून काय झालेलं आहे की रासायनिक खतांचा वापर इतका वारेमाप झालेला आहे त्या जमिनीमध्ये.
हं, हं.
हां, आता बघा की रासायनिक खतांचा जास्त वापर झाल्यामुळे आणि लोकांना किंवा शेतकरी वर्गाला पूर्वी ज्या सरकारी योजना होत्या यायच्या की शेतकऱ्यांना सबसिडीवरती हे खत द्या, उदाहरणार्थ युरिया द्या, स सुपर फॉस्फेट द्या, पोटॅश द्या.
सद्यस्थितीत तरी. हं, हं. हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळे काय झालं माहिती आहे, शेतकऱ्यांनी त्याचा अंदाज काही घेतला नाही बाबा कुठल्या प्रमाणात किती खत द्यायला पाहिजे.
हं, हं, हं.
सरकारी योजनेचा फायदा मिळाला आहे पण तो चुकीचा झाला थोडक्यात असं मी म्हणेन, कारण त्याचं पूर्ण त्यांनी मार्गदर्शन घ्यायला पाहिजे होतं आणि तो त्याचा वारेमाप वापर त्यांनी प्रमाणाच्यापेक्षा बाहेर त्या जमिनीमध्ये मिसळला आणि त्याच्यामुळे काय झालं, जे विघटन व्हायला पाहिजे जमिनीमध्ये ते प्रॉपर झालेलं नाही, सुपीकता त्याच्यामुळे फार कमी झालेली आहे.
हो. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. सुपीकता कमी झाली त्याची.
आणि याला आपण असं म्हणू की हा थोडा दुर्लक्षपणा झाला की मी आज खत टाकलं आहे म्हणजे मला दोन महिन्यात उद्या पीक हातात मला मिळणार आहे.
हो. उद्या पीक. <chuckles>
नाही, मी शेतकरी बांधवांना अजून सांगेन, थोडा वेळ झाला, सबुरी पण पाहिजे आपल्याकडे, कारण शेवटी किती जरी झाले तरी माणूस आणि जमीन, आपण धरणी माता का म्हणतो बरं?
हं, हं. हं, हं. बरं. बरोबर.
माती आहे ती, पण धरणी माता म्हणतो आपण, जी आज आपल्याला उपजीविका सगळी पुरवते.
माती आहे. हं, हं.
माणसाला जसे शरीरयष्टी आहे, माणसाला सुद्धा कुठेतरी बी पी आहे, शुगर वाढते, सगळ्या गोष्टी आहेत, आजार आहेत ना, मग जमिनीला काय आजार असू शकत नाही का?
बरोबर. म्हणजे मृदेचं आरोग्य आपणच जपायला पाहिजे थोडक्यात.
त्यामुळे जर जमिनीला आपण चांगलं जपलं गेलं, तिची वेगवेगळ्या प्रमाणे काळजी घेतली गेली तर निश्चित आपल्याला तिच्याकडनं फायदा चांगले मिळणार आहे.
हं, हं.
तर त्यामुळे रासायनिक खतं वापरा मी असं म्हणत नाही आहे, कारण काही ठिकाणी त्याची गरज असते, पण अगदी अल्प प्रमाणात वापरायला पाहिजे.
हं, हं. कीटकनाशक. हं, हं.
आणि त्याचबरोबर त्याची सांगड तुम्ही सेंद्रिय खताबरोबर घाला.
बरोबर.
या दोघांचं कॉम्बिनेशन तुम्ही जर एकत्रपणे टाकत गेलात आणि खरंच जर तुम्हाला पूर्णतः सेंद्रिय शेतीकडे जायचं आहे, अजूनसुद्धा काही ठिकाणी असं आहे की काही ठिकाणी जिथे वनविभाग आहेत किंवा जंगल आहेत आणि प्लेन टोपोग्राफी अगदी आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला ऑर्गॅनिक मॅटर आणि त्या ठिकाणी तुम्हाला सेंद्रिय कर्ब जो म्हणतात हा जास्त प्रमाणात मिळेल.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा.
का तर ऑर्गॅनिक मॅटर तिथे आहे आणि जागा ती पडीक असल्यामुळे त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण जास्त आहे.
हं, हं.
पण जंगल असल्यामुळे किंवा टेकडे असल्यामुळे तिथं कोण शेती करू शकत नाही. मग अशा ठिकाणी फळझाडाची लागवड करायला काय हरकत नाही.
हं, हं.
आता ते करायचं म्हटलं तर परत लोकांचं काय असतं, शेतकरी वर्गाचं माकडं येतात, कोल्हे येतात, डुकरं येतात, तर तुमच्या फळांचे नुकसान करतात, अशा बऱ्याचशा काही गोष्टी आहेत.
हं, हं, हं.
पण असं आहे शेवटी त्यांना पण पाहिजेच, ते सुद्धा प्राणीच आहेत, तर त्यांनासुद्धा खाणं मिळायला पाहिजे.
हो.
नुसतं माणसाने स्वतः स्वार्थी राहून जमणार नाही की मला शंभर टक्के पाहिजे मिळाला, त्यांचासुद्धा थोडा विचार करूया, त्यांना पंचवीस टक्के मिळू दे प्राण्यांना.
साखळीच ही एक बरोबर. हं, हं.
तर त्यामुळे अशा पद्धतीने जर त्यांनी आराखडा तयार केला तर निश्चित रासायनिक खताचा सुद्धा वापर तुम्ही करा, पण कमी प्रमाणात करा, हळूहळू तो वाढव कमी करा आणि हळूहळू सेंद्रिय खत जे आहे किंवा जैविक खते याचा वापर वाढवा.
हं, हं. हं, हं.
म्हणजे निश्चित तुम्ही आपण एक सेंद्रिय खत किंवा सेंद्रिय शेतीकडे आपण निश्चित वळू शकतो.
सर, मला आणखी एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे की सेंद्रिय कर्बाचं तर आज आपण याबद्दल चर्चा करतोच आहे, पण खरं तर जमिनीच्या आरोग्याबरोबरच पिकांचं बळकटीकरण किंवा पिकांना पोषण देण्यासाठी अन्नद्रव्यांचा रोल हा अगदी महत्त्वाचा असतो, महत्त्वाची भूमिका असते.
नक्कीच, हो,
तर हे अन्नद्रव्यांचा आणि सेंद्रिय कर्बाचा एकमेकांशी काय संबंध आहे आणि अन्नद्रव्य काय त्या ठिकाणी काय भूमिका बजावतात?
निश्चित. चांगला प्रश्न विचारला तुम्ही, कारण हा महत्त्वाचा मी अपेक्षित करत होतो. याच्यामध्ये मातीमध्ये असणारं सेंद्रिय कर्ब आणि पोषण तत्व जी जमिनीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्ये आहेत यांचा अगदी फार घनिष्ठ संबंध आहे.
हं. हं, हं.
या दोघांचं जर मिश्रण जर झालं तर निश्चित ते वनस्पतींना चांगल्या पद्धतीने मिळू शकतात.
हं, हं.
अदरवाईज म्हणजे किंवा असं होऊ शकतं की जर सेंद्रिय कर्ब जास्त प्रमाणात असेल आणि तुमची पोषण तत्व जी आहेत, मूल्य अन्नमूल्यद्रव्य आहेत जी सोळा आपण म्हणतो, तर त्यातली जी आवश्यक वनस्पतींना जी आहेत ती त्यांना योग्य प्रमाणात मिळू शकतात.
हं, हं.
किंवा तर ह्या दोघांचाही घनिष्ठ संबंध आल्यानंतर हे जास्त प्रमाणात आपण त्यांना देऊ शकतो.
आमची माती आमची माणसं.
सर, सेंद्रिय कर्बाबद्दल आज आपण एवढी चर्चा केली, पण मृदा आरोग्य पत्रिकेबद्दल काय सांगाल? आणि मृदा आरोग्य पत्रिका म्हणजे आता सध्या त्याबद्दल जनजागृती केली जाते, पण कुठल्याही आपण कीटकनाशकांचा वापर करण्याआधी मृदेची परीक्षा किंवा चाचणी घेणं हे कितपत गरजेचं आहे?
हा एक सुद्धा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. आम्ही आता जिथे जिथे विद्यापीठामार्फत जिथे मार्गदर्शन करायला जातो शेतकरी मेळाव्यामध्ये, पहिला प्रश्न आम्ही हाच, आज तुम्ही ज आरोग्यपत्रिका जमिनीची घेतलेली आहे का?
हं, हं. हं, हं.
बऱ्याच लोकांचं असं की नाही अजून आम्ही घेतली. आम्ही त्यांना सांगतो की का का गरजेचं आहे, कारण बघा ना, मी मगाशी तुम्हाला तेच सांगितलं ना, जसं मानव स्वतःची काळजी घेतो ना, जर मानव स्वतःची काळजी घेतो, जमिनीची काळजी कोण घेणार? फक्त आपण काय त्याच्यातून फळच बघणार का की आम्हाला हे उत्पादन मिळायला पाहिजे?
हो.
त्यामुळे जमिनीचं सुद्धा साधारणतः दोन ते तीन वर्षानंतर तुमच्याकडे आरोग्यपत्रिका त्याची तपासली गेली पाहिजे. आता आरोग्यपत्रिका म्हणजे काय, तर ह्या जमिनीमध्ये असणारे घटक.
हं, हं.
आता काय जमिनीमध्ये मेन महत्त्वाचा सामू, ज्याला आम्ही पी एच म्हणतो, जमिनीचा सामू किती आहे त्या जमिनीत, नंतर त्याच्यामध्ये असणारं इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी, त्याच्यामध्ये असणारं जैविक कर्ब किंवा सेंद्रिय कर्ब, ऑर्गॅनिक कार्बन आपण त्याला म्हणतो, आणि त्याच्यानंतर नायट्रोजन, फॉस्फरस, पालाश आणि कॅल्शियम किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, झिंक आहे, तर ह्या इत्यादी सूक्ष्म अन्नद्रव्यांचा किती प्रमाणात आहे त्या जमिनीमध्ये, याचा पण फार महत्त्वाची माहिती असणं गरजेचं आहे.
हं, हं. हं, हं. बरोबर.
कारण
थोडक्यात मृदा आरोग्य पण आपण तपासायला पाहिजे.
फार महत्त्वाचं. आणि त्याचे कारण असं आहे की जर तुम्ही ती तपासली नाहीत, समजा जमीन आज प्रयोगशाळेमध्ये आहे ती स्कीम, तीसुद्धा सरकारी योजना आहे, स्वस्तात सगळं मिळते, ते सुद्धा त्याने घ्यायला का धजत नाही मला ते कळत नाही आहे.
हं, हं. बरोबर. हं, हं.
आणि ते घेणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कळणार आहे की आमच्यासारखे जे किंवा अजून जे काही शास्त्रज्ञ आहेत ते तुम्हाला प्रॉपर मार्गदर्शन करू शकतात की तुझ्या तुमच्या जमिनीचा पी एच इतका आहे, त्यामुळे तुम्ही कुठलं पीक घ्यायला पाहिजे जमिनीत, बरोबर की नाही?
हं, हं, हं.
आणि त्या पद्धतीनेच मग त्यांनी लागवड करायला पाहिजे. म्हणजे प्रॉपर मार्गदर्शन जर घेतलं गेलं तर निश्चित मला वाटत नाही की कोकण आमचा सुजलाम सुफलाम होणार नाही, असं आहे.
हं, हं. बरोबर. सर, जाता जाता आपल्या शेतकरी बांधवांना काय सल्ला द्याल?
शेतकरी बांधवांना मी एकच सांगेन सगळ्यांना की बघा, सेंद्रिय कर्ब हा जितका महत्त्वाचा आहे तेवढीच तुमचे कष्ट पण तेवढे महत्त्वाचे आहेत. आज आपल्याला बघा की विषमुक्त अन्न आणि विषमुक्त शेती ह्या दोन गोष्टी आपल्याला केव्हा कळल्या माहिती आहे? त्याची जाणीव झाली कोविड.
बरोबर.
ज्या वेळेला कोविड आला तेव्हा शेतकरी वर्ग जो गाफील राहिला होता, शेतकरी वर्गच असं नाही, मानवजात जी गाफील होती, आता त्यांना कळलं की आपली इम्युनिटी पॉवर जी म्हणतात ही कमी का झालेली, त्यामुळे आपण ते डोसेस घेत बसलो, बरोबर.
हं, हं. हं, हं. प्रतिकार शक्ती. हो.
मग आता हे विषमुक्त अन्न आणि विषमुक्त शेती जर केली गेली तर निश्चितच आपल्यावर ते परिणाम पडणार ना.
हं, हं.
आणि मग हे आजकाल आपण जे आजार बघतो ते कशामुळे आहेत, साधा विचार करा. तर त्यामुळे मला एक म्हणायचं आहे की शेतकरी बंधूंनो, की तुम्ही कष्ट घ्यायला लागणार आहेत आणि मला म्हणणं आहे तुम्ही त्याचा फायदा घ्या, सरकारी योजना ज्या आहेत त्याचा फायदा घ्या.
बरोबर.
आणि युवक जे आहेत आज जे बी एस सी ॲग्रिकल्चर किंवा ग्रॅज्युएट ॲग्रिकल्चर झालेले आहेत, युवती आहेत, की यांनी नुसती नोकरीच्या मागं न जाता स्वतःचा काहीतरी उद्योग करा तुम्ही, निश्चितच त्याला त्याच्यामध्ये आपल्याला फळ मिळणार आहे.
हं. बरोबर सर. हं, हं. फायदा मिळू शकतो.
कधी कधी नादो महानोर जे आपल्याला माहिती असेल, ज्येष्ठ काही कवी यांच्या दोन ओळी मला त्या आठवतात की सोनियाचा र हा दिस, सोनियाचा र हा दिस, सोनं पिकलं शेताला, सोनं पिकलं शेताला केव्हा, तर घाम शिंपून शिवारा.
हो. हं, हं. हं, हं. बरोबर.
म्हणजे कष्ट घ्या, घाम गाळा, निश्चित आपल्याला त्याचं फळ मिळेल.
कष्ट केल्याशिवाय आपल्याला फळ नाही मिळू शकत. तर मंडळी, ज्याप्रमाणे पशु, पक्षी, प्राणी, मनुष्य हे आपण सगळे जिवंत आहोत, तशीच आपली धरणी माता मृदा सुद्धा जिवंत आहे. कारण मातीमध्ये असंख्य जीवजंतू वास्तव्य करतात. त्यामुळे मृदेचं आरोग्य जपायचं असेल, मातीचं बळकटीकरण आपल्याला करायचं असेल तर सेंद्रिय शेती करणं आणि सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढवणं हे गरजेचं आहे. धन्यवाद सर, आपण आपल्या आजच्या कार्यक्रमात सहभागी झालात आणि अत्यंत कमी वेळेत खूप छान मोलाचं मार्गदर्शन केलं, याबद्दल दूरदर्शनच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करते.
धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.